नारियल तेलात अनेक पोषक तत्व असतात. जेवण बनवण्यापासून ते केस आणि स्किनची देखभाल करण्यासाठी याचा उपयोग होत असतो. दक्षिण भारतात मुख्य रूपात नारियल तेल जेवण बनवण्यासाठी वापरत असतात. ते आरोग्याचे अनेक फायदे मिळतात. नारियल तेलाचे सेवन केल्याने शरीरावर आणि आपली स्किन आणि केसांसाठी खूप फायदेशीर असते. नारियल तेलामध्ये व्हिटॅमिन, अँटीऑक्सिडंट आणि हेल्दी फॅटची मात्रा चांगली असते. ते त्वचा, केस आणि शरीर स्वस्थ राहण्यास मदत होत असते. याचा नियमित स्वरूपात वापर केल्याने आपल्या आरोग्यासाठी हैराण करणारे शरीराला फायदे होतात. ह्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारशक्ती शक्ती मजबूत होते. याबरोबर आपली स्किन मुलायम आणि कोमल होते आणि केस मजबूत होतात. असे अनेक फायदे मिळत असलेले समजल्यावर आपण याचे सेवन जरूर करण्याचे मन होईल. आपल्या आरोग्यासाठी कोणकोणते फायदे होतात ते पाहूयात. दररोज एक चमचा नारळ तेल पिणे पिणे पिल्यामुळे नारळ तेलामध्ये असलेले मीडियम चेन फॅटी ॲसिड ऊर्जामध्ये लवकर परिवर्तन करते, शरीरात एकत्र जमा होऊ देत नाही. यामुळे आपले वाढलेले वजन कमी होण्यास मदत होईल. पोटाची चरबी कमी होऊ लागते. ह्याचे सेवन केल्याने ओबेसिटीची समस्या होत नाही. नारळ तेलामध्ये असलेले लॉरिक ॲसिड बॅक्टेरिया, व्हायरस आणि फंगल इन्फेक्शनपासून वाचवण्यास मदत होत असते. याचे सेवन केल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. त्याचबरोबर मोसमी आजार जसे सर्दी, खोकला हे होण्यापासून आपले सुटका होण्यास मदत होईल. नारळ तेल गुड कोलेस्ट्रॉल म्हणजेच एच डी एलला वाढवण्यास मदत करत करत असते आणि बॅड कोलेस्ट्रॉल म्हणजे एल डी एलला नियंत्रित करत असते. ह्यामुळे हृदय स्वस्थ राहत असते आणि हार्ट डिसी डिसीज जसे हार्ट अटॅक, ब्लॉक ह्यापासून वाचवण्यास मदत होत असते. नारळ तेल आपले पचनतंत्र सुधारते आणि पोट सुजणे, अपचन अशा समस्या कमी होण्यास मदत होते. नारळ तेलामध्ये अँटीमायक्रोबियल गुण असतात, जे आपले आतड्यांना संक्रमणापासून लढण्यास मदत करत असते. नारळ तेल सेवन केल्याने त्वचेच्या आतील बाजूस मॉइश्चरायझर होत असते, ज्यामुळे आपली स्किन मुलायम आणि चमकदार बनते. याचबरोबर यामध्ये अँटी एजिंग गुण भरपूर प्रमाणात असतात. यामुळे आपले वाढलेले वयाच्या खुणा जसे शरीरावर रेषा, रिंकल्स यासारख्या समस्या कमी होण्यास मदत होईल. नारळ तेल शरीरात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम वाढवत असते, यामुळे आपल्या शरीरातील हाडे मजबूत होतात. नारळ तेलामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट गुण फ्री रेडिकलपासून लढण्यास मदत करत असते. शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून वा वाचवते, त्यामुळे वाढत्या वयाच्या खुणा कमी होण्यास मदत होत असते. तरी आपण रोज एक चमचा नारळ तेल अवश्य सेवन करा. ह्याबरोबर इतर आरोग्याच्या अनेक समस्यांपासून आपलं सुटका होण्यास मदत होईल.